ही बघा, आत्ताच केक काढलेला आहे, तब्बल पाऊण तास गेलेला आहे याला याच्यासाठी.
कभी कभी लगता है कि अपन हीच भगवान है.
Birthday to you. तर मित्रांनो, स्वागत आहे बघा तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन vlog व्हिडिओमध्ये. आज होती बघा बरोबर 27 तारीख. 27 तारीख होती, त्यामुळे शनिवार होता आणि आज होती आमच्या बहिणीचा वाढदिवस. त्यामुळे घरातल्या घरात केक करायला नियोजन ठरलेलं. म्हणून हे बघा, बिस्किट पुढे 2-3 आणि इथं मिक्सरला फिरवून केक करणार घरातल्या घरातच आज. तर हे बघा, त्या दिवशी झालं पार्टी करताना मिक्सरचा जाळ खरं आणला तेव्हा दुरुस्त करून 300 रुपये बरोबर खर्च आला मिक्सरला. 300 रुपये म्हणले जाऊन दे एकदाच.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
काढा लागते बघा दचका देऊन बाहेर. आता मी धावतो बघा तुम्हाला या केकची सगळी पाक रेसिपी. मिक्सरला फिरवता फिरवता घेतली बघा इथलं उचलून बिस्किट.
कोई तरीका है भीख मांगना?
असं सगळं मिक्सिंग करून घ्यायचं बघा. आता घेतलंय बघा एक मोठं पातेलं. एवढं पातेलं घ्या, नाही तर ही एवढी ही बसण्यापुरतं एवढं तर पातेलं तुम्ही घ्या. तर एवढं सगळं सामान तुम्हाला लागणार आहे बघा, इनो आणि तेल आणि 2 पातेली, एवढं ही मिश्रण आणि ही दूध. आता ही बिस्किट, या बिस्किटांचं यात ओतून घ्यायचं बघा एका पातेल्यात. 2 पातेली यासाठी घेतलीत की थोडं थोडं एका पातेल्यात दूध घालून मिक्स करून एकाच पातेल्यात घालून शिजवायचं आहे नीट.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
तर ही बघा, आता ओतून घ्यायचं थोडं दही. दूध घातलं की घ्यायचं बघा मिक्स करून मस्तपैकी. ही यात मिक्स करायचं अजून व्हायचं राहिले म्हणून या पातेल्यात घेतले बघा. यामध्ये फक्त तुम्ही दुधाचा वापर करा, पाण्याचा वापर केला तर प्रॉपर केक होत शकत नाही. आता ते राहिलेलं पण पीठ घ्यायचं बघा याच्यात ओतून. आता ती पीठ ओतले म्हणल्यावर दूध तर बक्कळ घालायला लागणारच, म्हणून दूध घालून घ्यायचं बघा बक्कळ. आपण एक पेला तर दूध घालायचं यात आणि मस्तपैकी मिक्स करायला लागतंय बघा. तर ही बघा, इनोची पुडी असल्याशिवाय त्याचं तर काय काम होत नाही, कारण इनो फुगायचं काम करतोय आणि फुसफुशीत केक बनवतोय बघा. ही बघा, अशा पद्धतीने आपलं मिश्रण झालं पाहिजे मस्तपैकी. थोड्या गाठी झाल्या असल्यामुळं असं फिरवून घ्यायला लागतंय बघा फास्टमध्ये. वर आली बघा ओवी, म्हणते आता केक खायला दचका द्यायला लागतोय. बिस्किटाचं मिश्रण टाकायच्या आधी पहिला घ्यायचं याला तेल लावून. तेल लावल्यावर जरा खाणं नीट होते हो, म्हणून हे बघा असं तेल लावून घ्यायचं मस्तपैकी खालनं. आणि कालच्यान पाऊस यायला लागलाय हो, म्हणून म्हटलं आता काय बाहेर जायचं काय होणार नाही आपल्याला, म्हणून म्हटलं आता आजच्या घरातल्या घरातच केक बनवून घेऊया हो.
फार तर खालनं नीट होईल, उगाचच खालनं असं तंगू ती उलट करायला.
मस्तपैकी घ्यायचं बघा तेल लावून असं. तर हे बघा इनोची पोडी फोडून सगळे मिक्सिंग करण्यात त्यात आपण त्यात टाकायचं आहे. इनोची पुडी टाकलेली सगळी घ्यायची बघा मस्तपैकी मिक्स करून. थोडंसं वतायचं बघा तेल, तेलानं जरा चांगलं होतंय हो. ही बघा मिश्रण तुमचं अशा पद्धतीने झालं की केक तुम्हाला जमलाच बघा.
चीटिंग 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 करता है तू.
आता ह्या असल्या चपट्या पातेल्यात तुम्ही जर ओतून घेतलं तर मस्तपैकी खालून केकला शेप येणार आणि त्यासाठीच आम्ही असं ओतून घ्यायला लागलोय बघा. ही 2 बिस्किटांचा केक आहे, एक पार्लेजी आणि 2020, 2 बिस्किटांचा केक आहे. अर्धा किलो तर केक नक्कीच होणार बघा. बघा आत्ता बघून घ्या तुम्ही पातीला, आत्ता पातीला अर्धच आहे खरं. इनो घातलाय ना आपण, इनोचा कमाल बघा तुम्ही. शेवटला पातीला जरा भरायला कमी असते, त्यामुळे इनो तुम्ही घातला नाही तर तुमचा केक होणार नाही. त्याला घ्या बघा गॅस चालू करून, नाहीतर मेन ती विसरून जाशील तुम्ही. आणि ही बघा ही मोठं पातेल ठेवले ना त्याच्या आत ही पातेल ठेवायचं आहे, त्यामुळे तुम्ही पण असंच ठेवा. ह्यात घ्यायचं बघा जरा मोठं मीठ टाकून, काय होतंय ना असं घेतलं बघा मोठं मीठ टाकून. आणि आता ठेवायचं बघा ती पातेलं, असं पातेलं फिट्ट करून घ्यायचं बघा चारी बाजूंनी आणि झाकण न्यायचं, झाकून ठेवायचं आता नीट. आता ही झाकून ठेवलेल्या पातेल्याकडं अर्धा तास काय बघायचं नाही आणि शेवटला त्याच्यावरती एक दगड पण ठेवून घ्या. आता उघडायचा आहे बघा, बरोबर अर्धा तास झालाय, अर्धा तासहून 10 मिनिटं जास्त झालेले आहेत. आता उघडून बघायचं आहे बघा आपण, मस्त उपरलेला आहे बघा केक आलाय वर मस्तपैकी. आता बघायचं आपण चाकू घालून चेक करायचा आहे. जर चाकूला जर लागले तर नाही शिजला आणि नाही लागले तर शिजलाय. अजून लागतंय जर, अजून एक 10 मिनिटं तर आपल्याला ठेवायला लागणारच आहे. म्हटलं आता केक शिजूस तर जरा जावं बाहेर. मसरांपाशी आलतो बघा, इथं मसरं होती आणि हे बघा आणि सगळं नीरच लागली ती हो, सगळं पाण्यानं सगळं जाळच केला. एवढा भयंकर पाऊस पडलाय काय सगळं आमच्या मळ्यात सगळं वल्लगार झाले सगळं
गजब बेइज्जती है।
पाक. त्यामुळं गायांचं जरा किचकिच झाले सगळी हो. म्हटलं आता जरा वैरण तोडून ठेवूया आणि जायचं आता डायरेक्ट केक कापायलाच. ही बघा आत्ताच केक काढलेला आहे, तब्बल पाऊण तास गेलेला आहे याला याच्यासाठी.
साय असू दे.
आता हा थोडा गरम आहे त्यामुळं जरा गार झाल्यावरच आपण तो केक त्या ह्याच्यावर काढायचा आहे. हे होतं बघा आमच्या घरातच, कारण मागची बड्डे गेलता ते आणलेलं आपल्या केक संग मिळतायची, त्यामुळे आपण केक त्यावरतीच केक ठेवायचा आहे आपण. तर मित्रांनो आता मी चाललोय बघा, पाऊस यायला लागलाय तरी पण एक रेनकोट घालून चाललोय आपण हे आणायला, पनीर आणायला. पनीर आणल्यावर आता डायरेक्ट आपण भेटूया. चालतो बघा पनीर घेऊन तासगावमधनं.
Birthday to you, happy birthday dear Sakshi, happy birthday to you. Paneer तर घेऊन आलतो बघा आपण तासगावातनं आणि आता झालंय केक तर कापून चालता म्हणून म्हटलं आता जेवायचं. बघा पनीर मस्त शिजवले बघा. कसा आहे दचका.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हे बघा दचका असा द्यायला लागतोय बघा दचका. जाम घट्ट मोठं पनीर केलतं. हे बघा असं मस्तपैकी जेवायचं होतं बघा आज.
दी ही कुणाचं आहे मग? तुझं आहे. कुठली पाहिजे तुला? ती पाहिजे मला. त्यात ठोकळं घाल जरा.
एक नंबर.
हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
मस्तपैकी केक बिक तर कापून झाले. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.